साबलापाटी ते धर्माळा हे मंजूर रस्ता जो आहे, या रस्त्यावरील सगळे अतिक्रमण काढून हा रस्ता अतिक्रमण मुक्त करावा आणि त्याचबरोबर या रस्त्यावर जो एक पूल आहे तो पूल बांधकाम करून पूर्ण करावा, या मागणीसाठी आज धर्माळा येथील नागरिक आपण बघू शकतोय केज तहसील कार्यालयासमोर मोठ्या संख्येने या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. खरं तर संपूर्ण केज तालुक्यातील ग्रामीण भागाचं चित्र असंच काहीतरी आहे. अनेक ठिकाणी रस्ते आहेत, परंतु ते अतिक्रमण कर केल्यामुळं ते रस्ते सध्या वाहतुकीला सुविधाजनक नाही आहेत. विशेष म्हणजे शासकीय यंत्रणेचं याकडे पूर्ण दुर्लक्ष आहे. रस्ते मग बी अँड सीच्या अंतर्गत असोत किंवा जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या अंतर्गत असोत, या रस्त्याकडे अधिकारी किंवा संबंधित कर्मचारी ज्यांच्या अंतर्गत हे रस्ते आहेत हे कधीच फिरकत नाहीत आणि त्यामुळं वर्षानुवर्ष इकडं कुणाचंही नियंत्रण नसल्यामुळं हे रस्ते एक दिवस पूर्णतः अतिक्रमणानं वेढले जातात आणि एक दिवस असा येतो की या रस्त्यावरून अगदी चार चाकी गाड्यासुद्धा जात नाहीत. हीच अवस्था या काही गावची झालेली आहे. आज आपण बघू शकताय महिलाही मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेल्या आहेत, नागरिकही मोठ्या संख्येने आलेले आहेत. हे खरं तर शासनाला शरम वाटायला पाहिजे. नागरिक स्वतः आपल्या आयुष्याचा एवढा वेळ खर्च करून मागणीसाठी, होणाऱ्या त्रासासाठी शासन दरबार येत असतील तर अधिकाऱ्यांनी याची कुठंतरी लाज बाळगायला पाहिजे असं आम्हाला वाटतं. जर आपण त्यांना न्याय देऊ शकत नसेल तर नेमकं आपण कशाच्या नोकऱ्या करतो, कशाचा या जनतेचा पगार घेतो, हेही अधिकाऱ्याने विचार केला पाहिजे. हे आम्ही कुणाला सल्ला देत नाही आहे, परंतु स्थिती आपण बघू शकताय. एवढ्या मोठ्या नाग संख्येनं नागरिक जर येत असतील तर त्यांना काम नाही म्हणून येतात का, नेमकं काय याच्यामागे एवढ्या मोठ्या संख्येनं लोक येतात तर याची चौकशी झाली पाहिजे. म्हणून आमचं या ठिकाणी मत आहे की या ठिकाणी जे नागरिक आलेले आहेत, केज तहसील प्रशासनानं याची सखोल चौकशी केली पाहिजे. त्याचबरोबर संबंधित यंत्रणा जी कुणाच्या अंतर्गत हा रस्ता आहे, मग ती बी अँड सीच्या असो किंवा जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या अंतर्गत असो, त्यांनी या रस्त्याची चौकशी करून संबंधित नागरिकांना न्याय दिला पाहिजे. त्यासाठी नागरिक आलेले आहेत. आम्ही बघणार आहोत की नेमकं केज तालुका प्रशासन या बाबतीत आपली काय भूमिका घेत आहे ते.